नमस्कार मंडळी, सुख, शांती, ऐश्वर्य, समाधान लाभावे म्हणून आपण सर्वजणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करतो, उपवास करतो. मग या व्रताचे उद्यापन देखील खूप महत्त्वाचे आहे. तर येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार येत आहेत, त्याचं उद्यापन कधी करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना येत्या दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर खूप जसं श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आणि पवित्र मानला गेला आहे. आता सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला सगळ्यात जास्त वाट बघत असतात ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाची. तर दत्त जयंतीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यात येते, चंपाषष्ठीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यात येते. आता आपल्याला आपल्या कुलदेवाची पूजा करायची असते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत कथा, महालक्ष्मीची पूजा करायची हे सुद्धा महत्त्वाचे असते. पद्मपुराणामध्ये महालक्ष्मीने ज्या व्रताचे वर्णन केले आहे की जो कोणी हे व्रत करेल त्याला कधीही धनधान्य समृद्धीची कमी पडणार नाही, त्याच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, हे स्वतः महालक्ष्मी देवीनं सांगितलेलं आहे. आणि गुरुवार असल्यामुळे दत्तभक्तांसाठी सुद्धा आणि या सेवेला अतिशय महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात दोन हजार चोवीसला चार गुरुवार आलेत आणि या चार गुरुवारमध्ये बरेच प्रश्न येणार आहेत, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला, तर दुसरा गुरुवार हा बारा तारखेला, तिसरा एकोणीस तारखेला आणि चौथा गुरुवार सव्वीस तारखेला आला आहे. आता सव्वीस तारखेला गुरुवार आल्यामुळे एकादशीसुद्धा या गुरुवारी येत आहे. त्यामुळे स्त्रियांचा प्रश्न की आमची एकादशी पण असते, मग आम्हाला व्रताचे उद्यापन करायचे आहे, मग आम्ही कधी करू शकतो? तर एकादशी आणि गुरुवार हे एकत्र आपण क-, धरू शकत नाही. पण जर मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही हे व्र गुरुवार धरत असाल तर त्या दिवशी तुम्हाला जर दोन दोन उपवास आपण एकाच दिवशी धरत नाही, पण ज्यांना एकादशीचा उपवास आहे तो कसा सोडायचा या संदर्भात आपण नंतर माहिती घेऊया. सव्वीस तारखेचा जो गुरुवार आहे तो तुम्हाला धरायचा आहे. आता काय होतं, पहिल्याच गुरुवारी आपल्याला मासिक धर्म येतो, मग अडचण येते की पहिलाच गुरुवार धरायचा की ही जी पोथी आहे जी सगळ्यांकडे असते याच्यात सर्व वर्णन केलेलं आहे की कुठल्याही गुरुवारी म्हणजे कुठल्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करू शकता. आठ गुरुवार तुम्ही करू शकता.
त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत केलं तर अत्यंत लाभदायी आणि फलदायी आहे. तर कधी कधी पाच गुरुवार येतात, कधी कधी चार गुरुवार येतात. आता यावर्षी चारच गुरुवार आलेले आहेत. आता या चार गुरुवार आल्यामुळे बऱ्याच म्हणजे सगळ्यात आधी आम्ही गुरुवार धरण्यास सुरुवात केली होती, पण काही कारणामुळे आमचा गुरुवार थांबला. आमचे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार काही कारणामुळे थांबले, तर आम्ही नव्याने धरू शकतो का? तर हो, तुम्ही धरू शकता. ज्यांचा पहिला गुरुवार स्किप झाला आहे मासिक धर्मात किंवा लग्न कार्यात किंवा कुठे गावाला जाण्यामुळे, तर तुम्ही दुसऱ्या गुरुवारीसुद्धा सेवा करू शकता. आता आपण पाहूया मांडणी कशी करायची. एक तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या कलश घ्या, त्यामध्ये पाणी टाका, एक रुपया सुपारी. त्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा असतो. आता लक्ष्मीला प्रार्थना करायची असते की मी या मार्गशीर्ष महिन्यात मी व्रताला सुरुवात करते आणि तू माझ्याकडून सेवा करून घे. प्रार्थना करून झाली की आचमन करायचं आहे, संकल्प करायचा आहे, तुमच्या मनातील जी काही अडचण आहे ती सांगायची आहे. कलश जो घेतला होता त्यात पाणी, एक रुपया, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे. जो तो जो तांब्याचा साईडने आपण स्वस्तिक काढायचा आहे, त्या तांब्याच्या स्वस्तिक काढल्यावर तुम्हाला चारही दिशेने हळदी कुंकवाच्या रेषा खालून वरती तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. स्वस्तिक काढायचं आहे आणि जो नारळ आहे तो ठेवायचा आहे. पत्री ठेवायची असते, म्हणजे पाच झाडाची पानं तुम्हाला जर आंब्याची डहाळी मिळाली तर ती घेऊ शकता, किंवा विड्याची पानं मिळाली तरीसुद्धा चालतं, किंवा जर तुम्हाला पत्री मिळाली म्हणजेच काय तर पाच झाडाची पाच पानं तुम्हाला जर मिळाली तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ते ठेवल्यावर तो झाला आता तुमचा कलश. खाली तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत. आता बऱ्याच जणी म्हणतील की ऑलरेडी आमच्या घरात जो कलश आहे तो ठेवला तर चालेल का? तर नाही, तो आपला दररोजचा कलश असतो, तो आपला मंगल कलश असतो आणि हा आपला सणावारासाठी जो आपण करत आहोत त्याचा कलश असतो, म्हणून हा वेगळाच असावा. हे झालं आता मांडणी झालं. मांडणी झाल्यावर माता लक्ष्मीची पुस्तकाची प्रत किंवा माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पाची अगोदर स्थापना करायची असते, त्याच्यावर मग दोन विड्याची पानं ठेवून त्याच्यावर तुम्हाला हळकुंड, सुपारी, खारी खोबरं हे ठेवायचं असतं. पाच फळं, आता पाच प्रकारची पाच फळं मिळाली तर, नाहीतर मग एकच प्रकारची पाच फळं अशी ठेवायची आहेत. तुम्हाला साधीसुधी मांडणी करायची आहे. देवासमोर पूजा मांडणी करावी किंवा जर मग तुम्हाला दुसरीकडे जागा असेल तर तुम्ही तिकडे सुद्धा ही मांडणी करू शकता.
हे झाल्यावर या व्रताच्या पुस्तकामध्ये सर्व नियम व अटी दिलेल्या असतात, त्या सर्व वाचायच्या, याची कहाणी वाचायची, लक्ष्मी अष्टक वाचायचं. छान पद्धतीनं तुम्ही ही पूजा करू शकता. शेवटी तुम्ही आरतीसुद्धा करू शकता. जर तुम्ही बाहेर कुठे जाणार असाल तर तुम्ही सकाळी मांडणी करून फराळ करून जाऊ शकता. आता या व्रतामध्ये असं सांगितलं आहे की गुरुवारचे व्रत हे फळं खाऊनच करायचे आहे. चहा, दूध, राजगिरा, कॉफी हे खाऊन करायचे. आता याचा अर्थ तुम्हाला जर शरीराला जर तुमच्या झेपत नसेल तर बऱ्याच महिला हे एक खिचडीसुद्धा खातात किंवा वरी म्हणजेच भगर खातात. पण यामध्ये असं सांगितलं आहे की फलहार घेऊन दूध या गोष्टी खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास धरताना ज्यांना उपवास नाही धरला तरी चालेल, फक्त मांडणी केली तरी चालेल का? तर हो, तुम्ही मांडणीसुद्धा करू शकता. उपवास नाही धरला तरी चालेल. मांडणी करा, सेवा करा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. एखाद्या जवळचं जर लग्न असेल तर तुम्ही तो गुरुवार स्किप करा, पण उपवास धरावा लागेल. उपवास घरी कसा सुटेल याची काळजी घ्या. उपवास सकाळी सोडला तरी चालतो, संध्याकाळी सोडला तरी चालतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अकरा गुरुवार आणि मार्गशीर्ष गुरुवार एकत्रित धरायचे का? तर नाही, मार्गशीर्ष महिन्यातील जे जे काही गुरुवार असतील ते चार पडणार आहेत, त्याच्यात ते अकरा गुरुवार नाही पकडता येत, कारण एका वेळेस दोन व्रत वैकल्य तुम्ही करू शकत नाही, एक नियम असतो. मग आता मार्गशीर्षचेच गुरुवार तुम्हाला मोजता येतील आणि अकरा गुरुवारचे नंतर तुम्हाला चार एक्स्ट्रा धरावे लागतील. समजा एखादीचे अकरा गुरुवार चालू आहेत, तर मग या वर्षीचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार न धरता पुढच्या वर्षी धरले आणि अकरा गुरुवार कंटिन्यू केले तरी चालेल. स्वामींचे गुरुवार चालू ठेवून तुम्ही महालक्ष्मी देवीची पूजा सेवा करू शकता. मार्गशीर्ष व्रताची मांडणी ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी उचलायची आहे. या व्रताचं उद्यापन कधी करायचं? बऱ्याच वेळा मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचे उद्यापन हे त्याच महिन्यात केलं जातं, पण आता एकादशीला शेवटचा गुरुवार आला आहे, मग कसं करायचं? तुम्ही जानेवारी महिन्यातसुद्धा उद्यापन करू शकता, पण तेव्हा मार्गशीर्ष महिना संपलेला असतो. तर काही ठिकाणी असा नियम आहे की मार्गशीर्षच्या व्रताचे गुरुवारचे हे जे मार्गशीर्ष महिन्यातले व्रत आहे ते मार्गशीर्ष महिन्यातच त्याचं उद्यापन केलं जातं. तर तुमच्याकडे जसा नियम आहे त्या तुमच्या नियमानुसारच तुम्ही करायचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक समाज म्हणजे प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे नियम असतात.
तुमच्याकडे तो जर असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही येणारा जो गुरुवार आहे म्हणजे जानेवारी महिन्यातला जो गुरुवार आहे तेव्हासुद्धा उद्यापन करू शकता. उद्यापन खूप साधं आहे, काही सागर संगीत नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे पाच महिला, सात सुवासिनी किंवा पाच सात कुमारिका बोलावून त्यांना व्रताची एक एक प्रत, त्याच्यासोबतच एक फळ आणि गोडाचा जो काही तुम्ही नैवेद्य करणार आहात करणार आहात तो द्यायचा आहे. पहिल्या गुरुवारीच जर तुम्हाला अडचण आली तर काय करायचं, तर तुम्ही लांब थांबून घरातील दुसऱ्या स्त्रीकडून किंवा शेजारच्या एखाद्या स्त्रीकडून तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकता किंवा तुमच्या मिस्टरांना जरी तुम्ही ही पूजा मांडणी करायला लावली तरी चालेल. फक्त उपवास जो आहे तो तुम्ही स्वतः पकडायचा आहे.